आणि यानंतर बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये गर्भपात प्रकरणाचे धागेदोरे आता संपूर्ण जिल्ह्यात पसरल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. अवैध गर्भलिंग निदान आणि त्याचबरोबर गर्भपात प्रकरणी आतापर्यंत 5 डॉक्टर फरार झालेले असून या रॅकेटचा मास्टरमाइंड सतीश सोनवणे हर्सुल जेलमधून हा काळा धंदा चालवत असल्याचं पोलिसांच्या तपासात पुढे येत आहे. तर पुंडलिकनगर पोलिसांनी त्याला पुन्हा जेलमधून ताब्यात घेतलं. दरम्यान छत्रपती संभाजीनगरच्या गारखेडा परिसरात मनपा आरोग्य विभाग आणि पोलिसांनी कारवाई करत गर्भनिदान केंद्र उद्ध्वस्त केली आहेत आणि त्या केंद्राचे धागेदोरे आता वाळूज, सिल्लोड आणि जालना जिल्ह्यातील भोकरदन पर्यंत पोहोचलेलं आहे. पोलिसांनी जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई करत सिल्लोडमध्ये गर्भपात करणारी 10 जणांची टोळी जी आहे तिला अटक केली आहे. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अविनाश कांडजे आपल्यासोबत आहे छत्रपती संभाजीनगरहून. अविनाश, गुड मॉर्निंग. आणि आपण पाहतोय गर्भपाताचे धागेदोरे जे आहेत ते थेट तुरुंगात असल्याचं निदर्शनास येते, काय नेमके अपडेट्स आहेत?
Good morning. आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिली जी रेड झाली होती ती 12 मे रोजी झाली होती आणि त्यानंतर जे आरोग्य विभागाने रेड आणि पोलिसांनी संयुक्त रेड केली होती, त्यानंतर त्यातली जी आरोपी आहे ती 19 वर्षीय अभियांत्रिकीमध्ये शिकणारी मुलगी गर्भनिदान केंद्र चालवत होती. ज्यावेळेस तिने काही खुलासे केले त्यावेळेस याचे जे धागेदोरे आहेत ते वाळूजपर्यंत पोहोचले. वाळूजवरून मला जे काही साहित्य लागत होतं ते वाळूजवरून येत होतं असं तिचं मत होतं. त्यानंतर पोलिसांनी वाळूज पोलिसांसोबत संपर्क साधला पुंडलिकनगर पोलिसांनी शहरातील. त्यानंतर वाळूज पोलिसांनी एका आशा वर्करला त्या 2 दिवसाच्या नंतर 15 मे रोजी अटक केलेली होती. त्यामध्ये तिने सुद्धा जो जबाब दिला तो धक्कादायक होता की हे संपूर्ण जे रॅकेट किंवा ही जी संपूर्ण माहिती किंवा शिक्षण सतीश सोनवणे आम्हाला देत होता आणि वाळूज पोलिसांनी 4 महिन्या अगोदरच सतीश सोनवणेला अटक केलेली होती. ज्यावेळेस सतीश सोनवणेचा ताबा पुंडलिकनगर पोलिसांनी घ्यायचं ठरवलं त्या अगोदरच पोलिसांना सर्वात मोठा क्ल्यू मिळाला, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये गर्भनिदान होत होतं, तिथं चाचण्या होत होत्या आणि सिल्लोडमध्ये गर्भपात होत होते. त्यानंतर पोलिसांनी सिल्लोडमध्ये ज्यावेळेस छापा टाकला, ढाकरे जो डॉक्टर होता त्या ढाकरे डॉक्टरला ताब्यात घेतला आणि त्यानंतर सिल्लोडमध्ये त्याच दिवशी सगळ्यात मोठी कारवाई झाली आणि 10 जणांना या प्रकरणात अटक करण्यात आली. त्यावेळेस तिथं पोलिसांना काही गोळ्या मिळाल्या, काही किट मिळाल्या आणि गर्भपात होत असल्याचा जो संशय होता त्या पोलिसांना प्रूफ मिळाल्याच्या नंतर ते पूर्ण प्रकरण समोर आलं आणि गर्भपात होत होतं याचे पूर्ण पुरावे पोलिसांना मिळाले.
अगदी बरोबर. आणि त्यानुसार आता पुढचा तपास देखील अविनाश सुरू झाला.
त्यानंतर.
या सगळ्याचे अपडेट्स आपण ठेवणार आहोत, मात्र तुर्तास धन्यवाद.